नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. एका म्यानीत दोन तलवारी राहू शकत नाहीत, त्या हिशोबाने दोन ठाकरे एका पक्षात जवळ येऊ शकत नाहीत असं बोललं जात होतं कालपर्यंत. पण राजकारणात काही होऊ शकते, राजकारणात काही होऊ शकते. 20 वर्षापूर्वी जो भाऊ उद्धव ठाकरेंना सोडून गेला, स्वतःचा पक्ष काढला, ते राज ठाकरे आज ते उद्धव ठाकरेंच्या पक्षाच्या जवळ जवळ आले आहेत, म्हणजे उबाठामध्ये जवळ आले आहेत नव्हे, ते एकदम घरात घुसले आहेत. म्हणजे दोन ठाकरे एकत्र येतील का, हा म्हणजे वादाचा विषय होता. गेली 4 महिने त्याच्यावर नुसती, पण या आठवड्यात व्यापक वळण घेतलं. म्हणजे राज ठाकरे अजूनही स्पष्ट बोलायला तयार नाहीत. म्हणजे राजकीय युती होण्याबद्दल राज ठाकरेंनी अजून तोंड उघडलेलं नाही, ते उघडणारही नाहीत, शेवटपर्यंत ताणून धरतील राज ठाकरे. पण उद्धव ठाकरे उतावळे झाले आहेत, त्यांना वाटतं आपल्या दोन भावांची युती होते, परंतु ती वेळ, तो मुहूर्त अजून यायचा आहे असं दिसतंय सर राज ठाकरेंच्या कुंडलीमध्ये. पण राज ठाकरे सरकले आहेत म्हणजे उद्धव ठाकरेंच्या पक्षाकडे. किमान मुंबईचं ठीक आहे, मुंबईत थोडा उशीर लागेल, पण तर हे दोन पक्ष जवळजवळ आल्यासारखे दिसत आहेत. ठाण्यामध्ये काल उबाठा आणि मनसे यांच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी एकत्र येऊन शहराच्या प्रश्नावर मोर्चा काढला. म्हणजे याच्यावरून लक्षात येते की या दोघांच्या ऐक्याची चर्चा कुठपर्यंत आली आहे. फक्त मीडियामध्ये हवा नाही आहे, म्हणजे प्रत्यक्षात जमिनीवरही काही हालचाली सुरू झाल्या आहेत. जवळ येत आहेत दोन भाऊ, त्यांचे कार्यकर्ते नेते तर जवळ आलेच आहेत, पण भाऊ अजून आता केव्हा होणार? म्हणजे दोन भाऊ तर जवळ आले आहे की यांचा चर्चा पुढे पुढे सरकली आहे की राज ठाकरे महाविकास आघाडीत येणार का, राज ठाकरेंना महाविकास आघाडीत घेणार का, अशी आता चर्चा सुरू झाली आहे. आता महाविकास आघाडी म्हणजे ते म्हणजे काँग्रेसचे जे हायकमांड आहे, काँग्रेसचे नेते हायकमांड हे दिल्लीत बसतात. राहुल गांधी, सोनिया गांधी, प्रियंका गांधी सर्व दिल्लीत बसतात. त्यामुळे यांचा निर्णय दिल्लीत होईल. सुरुवातीला ते म्हणजे काँग्रेसवाले तसे दबकूनच आहेत. राज ठाकरेंना आपल्याकडे घ्यायचं का, काँग्रेसवाले घाबरून घाबरून आहेत. म्हणजे राज ठाकरे म्हणजे काय, राज ठाकरे आले तर आपण बाहेर पडू, बाहेर फेकले जाऊ, अशी काँग्रेसवाल्यांना भीती वाटते नेत्यांना. कारण राज ठाकरेंचं व्यक्तिमत्व, राज ठाकरे कोणाला आवडो न आवडो पण नेता म्हणून तो पॉवरफुल आहे. त्यांचं वक्तृत्व, तसला वक्ता आज कोणत्याही पक्षात नाही आहे, भाजपमध्ये नाही, इकडे नाही, तिकडे नाही. आज राज ठाकरेंना ऐकायला गर्दी होते, ते केवळ राज ठाकरे म्हणून. राज ठाकरेंच्या या काही स्पेशालिटीज आहेत, त्यामुळे राज ठाकरे हा ब्रँड आहे. आणि तो हवा हवा असं वाटणं एक काहीसाठी आहे चांगली गोष्ट, काहीसाठी तर संकट आहे. राज ठाकरे आले तर आपल्याला कोण विचारेल, आपण बाहेर फेकले जाऊ. त्यामुळे काँग्रेसमधले काही मंडळी त्यांना घ्यायचं की याच्यावर तर त्या भयग्रस्त आहेत. त्यामुळे एकूणच असं दिसतंय की बिहार निवडणुकीनंतरच राज ठाकरेंचा निर्णय होईल. राज ठाकरे पास की नापास हे काँग्रेसवाले ठरवतील दिल्लीत बसून, आणि ते बिहारच्या निवडणुकी निकालानंतर 6 आणि 11 नोव्हेंबर रोजी बिहारची निवडणूक आहे. पुढच्या आठवड्यात, त्यानंतर पुढच्या आठवड्यात तिथे निकाल आहे बिहारचा. बिहारचा निकाल झाल्यानंतर राज ठाकरेंचा निर्णय निकाल काँग्रेस करेल. कारण आज काँग्रेसचा निकाल करणं, आज राज ठाकरेंना पक्षात घेणं, पक्षासोबत घेणं, काँग्रेससोबत घेणं काँग्रेसला अडचणीचं वाटते. कारण राज ठाकरेंची परप्रांतीयासंबंधीची भूमिका. भूतकाळात राज ठाकरेंनी परप्रांतीयाविरुद्ध प्रचंड धुमाकूळ घातला आहे, ठोकून काढलाय परप्रांतीयांना. त्यामुळे म्हणजे राज ठाकरेंनाच काँग्रेसमध्ये घेणं म्हणजे ते बिहारची निवडणूक हरण्यासारखं आहे असं काँग्रेसला वाटतंय. त्यामुळे काँग्रेस सध्या राज ठाकरेंना बाहेरच ठेवेल. निकालानंतर, बिहारच्या निकालानंतर राज ठाकरेचा निकाल होईल, पण तोपर्यंत काय, काँग्रेसला मनसेची ही जी ॲलर्जी आहे याचा इलाज काय पुढं म्हणजे. आणि बिहारचा निकाल म्हणजे अजून 2 महिने, दीड महिनाभर तर आरामात आहे. त्यामुळे तोपर्यंत प्रश्न हा आहे की राज ठाकरे तोपर्यंत थांबतील का? तसे ते आलेच आहेत म्हणजे, आणि राज ठाकरे जिथं जातात तिथं राज ठाकरे जहां खडे होते लाईन वहीं से सुरू होती. आज निवडणूक अधिकाऱ्यांकडे सर्व विरोधी पक्षांचं शिष्टमंडळ गेलं होतं, त्यात राज ठाकरे भाव खाऊन गेले, सर्वांना खाऊन टाकले त्यांनी. ज्या पद्धतीने राज ठाकरेंनी आपले मुद्दे मांडले तर हे राज ठाकरे आहे. राज ठाकरे त्यांच्यात काही गुण आहेत, त्यांच्यात काही, त्यामुळे शरद पवारांचे प्रॉब्लेम असण्याचे कारण नाही. शरद पवार NOC देतील लगेच, प्रॉब्लेम फक्त काँग्रेसचा आहे. त्यामुळे काँग्रेस काय निर्णय करते आणि किती लांबवते, म्हणजे राज ठाकरेंना किती टांगून ठेवते आणि राज ठाकरे ते सहन करतात का, याकडे सगळ्यांचं लक्ष राहील.